नमस्कार मित्रांनो, मी arvind phadke Ananya farm YouTube चॅनलवरती तुमचं स्वागत करतो. तर मित्रांनो, आज आपल्याला एक कोंबडी मिळाली आहे. तिला आपल्या कोंबडी आजारी आहे, म्हणजे coryza झालेला आहे. तर त्या कोंबडीची तुम्ही अवस्था बघू शकता. तर आपण तिला कालपासूनच उपचार चालू केलेला आहे. आता तुम्हाला दाखवतो कशा प्रकारे आपण उपचार करतोय आणि काय करणार आहोत ते, चला पाहूया. तर मित्रांनो, हे बघा आपली कोंबडी आहे. तर काळ्या कलरची आहे, थोडी तांबूस तांबूस कलर आहे. तर तिला पाहू शकता, हे बघा कसं झालंय, पूर्ण डोला बंद झालाय आणि तिचे डोक्यावरचे केस गेलेत. म्हणजे डोल्यातनं जो पाणी येतो ना, तो पाणी आजूबाजूला पसरतो आणि तिथली जागा क्लीन होते, म्हणजे तिथले पीस निघून जातात. तर आपण कालपासून हिला उपचार केलेला आहे. तुम्ही पाहू शकता दोन्ही बाजूला कसे झालेले आहे. हे बघा, आता दाखवता नाही येत बरोबर. तर हे एका साईडला झालं आहे आणि दुसऱ्या साईडला तुम्हाला दाखवतो आता. तर हे बघा, दुसऱ्या साईडला असं झालं आहे. आपण काल या डोल्यामध्ये ड्रॉप टाकलेला, तर हा डोला व्यवस्थित झाला. आता त्या साईडचा डोला राहिला आहे. तर तुम्ही बघा कसं झालं आहे तोंड तिचं पूर्ण, असं म्हणजे सुजलं आहे, असं पूर्ण सूज झालेली आहे डोल्याला. तर ही आपली कोंबडी आहे, तुम्ही पाहू शकता पूर्ण. हे बघा, तर तिच्या डोल्याला असं झालेलं आहे पूर्ण. तर आपण हिला आता खाद्य भरून घेऊ. हे बघा, तिच्या डोल्यामध्ये पाणी येतोय एकदम. तर अशी आपली कोंबडी आहे, तुम्ही पाहू शकता. तर मित्रांनो, हिला मी खाद्य भरून घेतो, एकटाच आहे आता सध्या. तर खाद्य भरवताना आपल्याला व्हिडिओ काढता येणार नाही. बेसिक तुम्ही प्रत्येक गोलीला उपचार करताना पहिल्यांदा तिने खाद्य खाल्ले का बघा. सध्या आज तिने खाद्य नाही खाल्लेलं आहे, मी चेक केलं. तर आता खाद्य वगैरे भरवतो आणि तुम्हाला कोणती गोळी आणि ड्रॉप टाकायचा आहे ते मी कळवतो. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आपण खाद्य ओलं केलं तर मका भरटा आणि स्टार्टर आहे त्याच्यामध्ये मिक्स घेतलं आहे मी. तर आपण आता खाद्य तिला भरवलेलं आहे, तुम्ही पाहू शकता. आता खाद्य भरून झालेलं आहे. तर हे बघा, हा ड्रॉप मी टाकणार आहे त्याच्या डोल्यामध्ये आणि ही गोळी आहे आपली ॲझोमॅथ्रिसिन 250 mg. आणि आपण एका गोळीचं 4 भाग करून एक चौथा भाग फक्त घेतलेला आहे. असं 2 टाईम आपल्याला द्यायचं आहे, सकाळ आणि संध्याकाळ. पण मित्रांनो, ते आपल्या कोंबडीने खाद्य खाल्लं आहे का नाही हे चेक करायचं आहे आपल्याला.
तर हिने खाद्य खाल्लं नव्हतं, तर मी आता खाद्य भरवलं आहे आणि दिलं आहे. आणि गोळी दिल्यानंतर हा पाणी आपण देणार आहोत. आणि याच्यापुढे तुम्हाला पूर्ण कोंबडी म्हणजे हिचा पूर्ण व्हिडिओ टाकणार आहे स्टार्टिंगपासून एंडपर्यंत, म्हणजे चांगली झाली की नाही हे सर्व तुम्हाला दाखवणार आहे. तुम्ही आता कोंबडीची अवस्था पूर्ण बघून घ्या आणि नंतर रिकवर झाल्यानंतर आपली कोंबडी कशी दिसते ते पण बघून घ्या. तर मित्रांनो, आता मी हिला गोळी वगैरे भरून घेतो. आणि मित्रांनो, रात्रीच व्हिडिओ शूट करायला घातला आहे कारण की वेळ मिळत नाही. तर तुमच्या काही शंका असतील तर विचारा. आपण हे बघा, ही गोळी आहे. ह्या गोळीचा एक गोळीचे 4 भाग करून एक तुकडा द्यायचा आहे आपल्याला. सकाळी एक, संध्याकाळी एक, एक गोळी आपल्याला 2 दिवस पुरते. तर अशी 3 ते 4 दिवस आपल्याला द्यायचा आहे. आणि हा ड्रॉप आहे. तर मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. हे बघा मित्रांनो, आजचा तिसरा दिवस. आपली कोंबडी कशी एकदम आता तिचा चेहरा एकदम चांगला झाला आहे, तुम्ही पाहू शकता. अजून 2-3 दिवसामध्ये एकदम व्यवस्थित होईल. आता तुम्हाला दिसली कशी हे करते बघा. तर त्याच्यामुळं तो डोल्याचा पाणी असतो ना, तो आजूबाजूला लागतो आणि त्यांचं पिसं तिथनं गळून जातात. तर आपला तिसरा दिवस आहे, तुम्ही बघा. अजून 2 ते 4 दिवसांनी आपली कोंबडी एकदम व्यवस्थित होऊन जाईल. तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आजचा चौथा दिवस, आपली कोंबडी व्यवस्थित आता झालेली आहे. हे बघा, एकदम व्यवस्थित झाले. आता तिच्या डोक्यावरचे केस गेलेत, ते सुद्धा यायला सुरुवात झाले, तुम्ही पाहू शकता. तर आपण अजून 2 दिवस हिला ठेवणार आणि व्यवस्थित करणार. आता डोलासुद्धा तिचा व्यवस्थित झाला आहे. आता आपल्याला ड्रॉप टाकू आणि पुन्हा एकदा तिला गोळी देऊ. हे बघा मित्रांनो, आता कसे व्यवस्थित झालेत आणि पिसंसुद्धा आलेत. या साईडला पण तुम्ही पाहू शकता, आता व्यवस्थित झालेली आहे आपली कोंबडी एकदम. तर आता आपण हिला 2 दिवसानंतर आपण बाहेर सोडू, पूर्ण रिकवर झाल्यावर. बघा, एकदम व्यवस्थित झाली आता ती, कारण तिची आता सूजसुद्धा उतरलेली आहे. डोला पाहू शकता कशा प्रकारे होता अगोदर, आता डोला कसा बघा एकदम चांगला झालेला आहे. 2 दिवसानंतर आणखीन चांगली होईल, त्यानंतर आपण सोडून देऊ. तर मित्रांनो, ही बघा आपली आता कोंबडी एकदम व्यवस्थित झाली आहे. तिचे डोले पाहू शकता एकदम चांगले झाले. फक्त आता तिचे पिसं गेलेत, ते पिसेसुद्धा यायला लागलेत आणि पूर्ण सूज तिच्या तोंडाला आली होती, पूर्ण सुजलं होतं, ते आता व्यवस्थित झालं आहे.
तर आता आपण ह्या कोंबडीला सोडून देऊ. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलं ना, आपलं पूर्ण कोंबडी कवर केलेली आहे आपण रिकवर. तर तुम्हाला व्हिडिओ आवडले तर नक्कीच लाईक करा आणि ananya farm चॅनलला सबस्क्राईब करून आपल्याच परिवारचा हिस्सा व्हा. धन्यवाद मित्रांनो. हे बघा, आता आपण हिला सोडून देऊ. पूर्ण ॲक्टिव्ह कोंबडी झालेली आहे ती बघा.